आज भारताचा स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न झाला. सफाला माकणे नाईन स्टार प्राइट 2 सोसायटीमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सोसायटीमध्ये पोलीस बॉईज संघटना पालघर जिल्हा महासचिव CID जिल्हा अध्यक्ष सुरक्षा पोलीस टाइम्सचे मंगेश उईके यांनी ध्वजारोहण करून ध्वजाला मानवंदना देण्यात आली. यानंतर राष्ट्रगीताचे आणि राज्यगीताचं गायन करण्यात आलं. यावेळी प्रमुख उपस्थितमध्ये पत्रकार ऋषिकेश जाधव, पत्रकार Amol Raipure, police head constable Yamgar, तालुका अध्यक्ष संदेश मोरे, सचिव किरण पाटील, सल्लागार संजय राऊत, अमोल गायकवाड, मनीष कांबळे, भूपेंद्र ठाकरे, निलेश चव्हाण, शीतल उईके यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मंगेश उईके यांनी पोलिसांच्या जीवनावर थोडक्यात ग्रामस्थांना मार्गदर्शन केलं. पोलीस हे आपल्यासाठी रात्रंदिवस ड्युटी करत असतात. त्यांना आपल्या मुलाबाळांसोबत कुठलाही सणवार साजरा करता येत नाही. ते फक्त जनतेचे सेवक म्हणून काम करत असतात. तरी पण नागरिकांच्या मनामध्ये पोलिसांवर राग सुद्धा येतो. पण आपण कुठलीही चूक केली नाही तर कुठलाही पोलीस आपल्याला चुकीचा वाटणार नाही, हे सुद्धा आपण विचार करायला पाहिजे. या नाईन स्टार प्राईट येथे सर्व धर्मसमभाव, विविधतेत एकता, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता याचं दर्शन घडतं. तसेच सर्व मान्यवरांनी सर्व ग्रामस्थांना भेटून स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
पोलीस पाल्य आहे, पोलिसांची मुलं आहेत. आपण बरेच पक्ष, राजकीय नेता, कार्यकर्ता बघितले आहेत, पण पोलीस बॉय संघटना ही पोलीस परिवार, पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच सामान्य जनतेसाठी, त्यांच्या न्यायासाठी व त्यांच्या हक्कासाठी लढणारी संघटना आहे. आपण पाहत असता आज आपल्यासोबत वरिष्ठ वाहतूक पोलीस अधिकारी अंमलदार आपले जमदार साहेब सोबतच बसले आहेत. त्यांनी काय कष्ट केले, किती कष्ट केले त्यांनाच माहिती आहे. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो मी तुम्हाला, घरामध्ये कोणाच्या घरामध्ये कोणी पोलीस आहेत का? आहे का कोणी पोलीस? ते आहे का आपल्याकडे? का बाबा त्याचे आई, वडील, बाबा, काका, म्हणजे कोणी नाते पोलीस आहेत का कोणाच्या घरात? सांगण्याचा उद्देश काय माहिती का, ज्यांच्या घरात पोलीस आहेत त्यांनाच पोलिसाचं जे कार्य आहे किंवा जे पोलिसांना होणारा जो त्रास आहे तो त्यांनाच माहिती आहे. सॉरी, मी तुमचं हर्ट नाही करत, पण पोलिसांना जाणून घ्यायसाठी पोलिसाचा घरात जन्म घेणं गरजेचं आहे. असो, हरकत नाही. पोलिसांना होणारा त्रास किंवा पोलिसांमुळे आपल्याला जो न्याय मिळतो, बरेचशा लोकांना पोलिसांचा राग येतो की पोलीस रस्त्यावर घेऊन, म्हणजे बरेच वेळा काय वाटतं की बाबा पोलीस त्रासदायक व्यक्ती आहे, पण जर तो त्रासदायक व्यक्ती नसेल तर आपण घाबरू शकत नाही. आपल्याला घाबरण्याचं कारण आहे, त्यांना घाबरलंच पाहिजे, तर आपण चुकी करताना विचार करतो. जर तुम्ही त्यांना घाबरलात नाही ना तर चुकी करायला मग आपण कमी पडत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही पोलीस स्टेशनला गेलात, विचार करता अरे बाबा पोलीस स्टेशन कसं जायचं आपण का, तर कुठे ना कुठेतरी आपल्याला मनात भीती असते. तुम्ही जर समजा कुठला गुन्हा केलात किंवा नाही केलात आणि तुम्ही पोलीस स्टेशनला गेलात तर फक्त न्याय मिळेल असा विषय नाही आहे. समजा लगेच न्याय मिळाला, तुम्ही वारंवार तो गुन्हा करायला तयार आहे. ते असे पोलीस आहेत आणि पोलिसांचे खरंच कष्ट आहेत. तो उन्हाळा, पावसाळा, थंडी, आपण पाहू कुठलाही दिवस आणि सर्व गोष्टी म्हणजे पोलिसांच्या मुलांना किंवा पोलिसांनी आजपर्यंत सण बघितलेला नाही आहे. गणपती नाही, दिवाळी नाही, इतरही कुठले सण. जेव्हा बाप ड्युटीवर असतो ना तेव्हा आपला आपण सण करतो, तुमच्या लक्षात असेलच. ठीक असो, कारण पोलीसला त्यांनी सेवा करण्यासाठी घातलेली आहे. तो सेवा भले त्याला कोणी काय हवालदार म्हणून या काही पण ती सेवा करणार, त्यांनी ती सेवा दिलेली आहे. देशासाठी मी सेवा करण्यासाठी मी काम. धन्यवाद. आपण इथे मला बोलवल्याबद्दल, आमच्या टीमला बोलल्याबद्दल मी मनापासून आपल्या म्हणतोय की आपण मला थोडा दोन शब्द बोलण्याचा एक वेळ दिला. धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
यावेळी उपस्थित सोसायटीचे कार्यकर्ते प्रवीण पाळव, अनिकेत कांबळे, आशिष सोलंकी, प्रवीण भोसले, ऋषी मकवाणा, संजय आखडे व सर्व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. पालघर जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव.